मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या सर्वसाधारण परीक्षेमध्ये राज्यात पासष्टावा क्रमांक मिळवून म्हसवडचा निवास चंद्रकांत कचरे उजळलेला आहे. त्याचा सत्कार क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना निवास कचरे म्हणाले की, माझ्या जीवनातील शैक्षणिक पाया मजबूत करण्याचे काम क्रांतीवीर नागनाथ शाळेने केले. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी शालेय शिष्यवृत्ती आणि नवोदय परीक्षेच्या माध्यमातून माझ्या स्पर्धा परीक्षेचा पाया घातला. विद्यार्थ्यांनी वाचनाची आवड जोपासली आणि सातत्याने प्रयत्न केले तर यश नक्की मिळते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी भूषवले. प्रमुख मान्यवर म्हणून सत्कार मूर्ती श्रीनिवास कचरे, त्यांची आजी मंगल कोके, आई प्रियंका कचरे, संस्था सचिव आणि मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे, मुख्याध्यापक अनिल माने, पूनम जाधव आणि शिक्षक उपस्थित होते. प्राध्यापक विश्वंभर बाबर म्हणाले, माण ही नररत्नांची खाण आहे. राज्यातील लाखो परीक्षार्थ्यांमध्ये पासष्टावा क्रमांक मिळवणे हे माणवासियांसाठी अभिमानास्पद आहे. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर म्हणाल्या, संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षात श्रीनिवासचा सन्मान हा दुग्ध शर्करेचा योग आहे. जिद्द, चिकाटी आणि परिश्रम यावरच त्याचे यश उभे आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुकाराम घाडगे यांनी केले, तर आभार अनिल कुमार काटकर यांनी मानले. सत्कार सोहळ्यावेळी वातावरण भारावून गेले होते. अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.